नमस्कार, माझे नाव गणेश ज्ञानदेव रायकर, राहणार हांगेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आम्ही कांदा उत्पादक शेतकरी सर्वजण. यावर्षी आम्ही 22 एकर कांदा लागवड केलेली आहे. वर्षभर कांदा साठवणुकीसाठी आम्ही कांदा चाळ बनवलेली आहे.
मी अर्चना कैलास रायकर. आम्ही सगळेजण 28 माणसांचं आमचं कुटुंब आहे. आम्ही सगळं घरचं काम उरकून सकाळी 9 वाजता कांदे
आमच्या खरीद एकदम क्वालिटीबाज कांदा राहतो.
सकाळी 9 वाजता येतो आणि 60-70 गोण्या कांदा भरतो.
हे तुम्ही जे चाळ पाहताय, 135 फूट लांब आहे आणि 6 फूट रुंद आहे. कांद्याच्या सेफ्टीकरता आपण हे सरमाळा असे साईडने लावलेले आहेत. 6 वर्षापासून एकच आहे. वरती आपण 6 फुटी पत्राला टाकलेला आहे, सिमेंट पत्रा आहे. आतून जास्त हिट तयार निर्माण होत नाही त्याच्यामुळे. आपण या मालाची मार्चमध्ये हार्वेस्टिंग केलेली आहे. आज त्याला पूर्ण 6 महिने झालेले आहे. 6 महिन्यानंतर या कांद्याची क्वालिटी पहा, असा माल निघत आहे. अजूनही 4 महिने याला काही होऊ शकत नाही. शेवटपर्यंत टॉप टॉप नंबरच्या मार्केटमध्ये जातो, काय निघन.